मोगरा, जाई, जुई, चमेली, कुंद आणि कुसर. मोगऱ्याच्याच सारख्या या सर्व प्रजातींमधला फरक या रीलमधून आपल्याला कळेलच, पण रीलच्या शेवटपर्यंत या फुलांचा सुगंध आपल्यापर्यंत नक्की पोचेल. मोगऱ्याचे टपोऱ्या फुलांचा मदन बाण आणि छोट्या फुलांचा बटण मोगरा असे दोन प्रकार सहज दिसतात. मदुराई मल्ली या मोगऱ्याच्या अजून एका व्हरायटीला त्याच्या वैशिष्ट्यपूर्ण सुगंधासाठी GI tag मिळाला आहे. जाई आणि जुईची नाजूक फुलं थोडी वेगळी असली तरी मुख्य फरक पानांमध्ये असतो. जाईची तीन पानं एकसारखी तर जुईच्या तीन पानातील बाजूची दोन पानं अगदी छोटी असतात. पानावरचं टेक्स्चर सुद्धा वेगळं असतं. चमेलीची फुलं आणि पानं इतर प्रजातींपेक्षा खूप वेगळी आहेत. काहीशा पसरट नाजूक पाकळ्या आणि 7 ते 9 पर्णिकांचं संयुक्त पान सहज ओळखता येतं. एकत्र गुच्छात येणाऱ्या कुंदामध्ये पांढऱ्या स्वच्छ पाकळ्यांचा आणि लालसर रंगीत झालरीचा असे दोन प्रकार असतात. अलीकडेच भूतानमध्ये फिरताना मला हा पिवळा मोगरा दिसला. मोगऱ्याच्या या शहरी प्रजातींचा जंगली भाऊ म्हणजे हा कुसर आपल्याकडच्या जंगलामध्ये सहज दिसतो. शहरातल्या वेलांना सहसा न लागणारी फळं या कुसरवर भरपूर प्रमाणात दिसतात. पाकळ्यांचा पांढरा रंग फोटोत कॅप्चर करणं थोडं अवघड आहे, पण एकदा ते जमलं की फोटोमधूनही सुगंध जाणवू लागतो. आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि हे रील नक्की शेअर करा. धन्यवाद.